आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची आमदार प्रवीण स्वामी यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न. महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक माननीय आमदार प्रवीण स्वामी यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच पार पडली. या बैठकीला आघाडीतील विविध घटक पक्षांचे स्थानिक व जिल्हा पातळीवरील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सखोल चर्चा करण्यात आली. विशेषतः जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व ग्रामपंचायत या निवडणुका महत्त्वाच्या असून त्या महाविकास आघाडीच्या एकत्रित नेतृत्वाखाली एकजुटीने लढण्याचा निर्णय या बैठकीत सर्वसंमतीने घेण्यात आला. बैठकीदरम्यान ग्रामीण भागातील विकासकामे, जनतेच्या समस्या तसेच शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने आघाडीने सामूहिक जबाबदारीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. सत्तेच्या राजकारणापेक्षा जनतेच्या सेवेला आणि विकासाला प्राधान्य देणं हे आमचं ध्येय आहे, असं मत यावेळी आमदार प्रवीण स्वामी यांनी व्यक्त केलं. ही बैठक आगामी राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण मानली जात असून जिल्ह्यातील महाविकास आघाडी एकजुटीने आणि ताकदीने लढत असल्याचे या बैठकीद्वारे स्पष्ट झाले आहे. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.